नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Pranav Deshekar YouTube चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत शेगावला. तर तिथे महाराजांचं मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू आपल्या ब्लॉगसोबत. तर चला.
काय पाहिजे बोला, लवकर बोला.
बघतान वाट गो बाया, जेवायला बघतान वाट गो. जुने माझ्या बाया भुकल्यान ग, जुने माझ्या बाया भुकल्यान ग. जयकार जय जयकार जय जयकार जय जयकार.
ते आता महाप्रसादाची वेळ झाली म्हणून आता आम्ही चाललो. ही बघा, ही इतकी जेवायची लाईन आहे.
जय. आता यो बघा, हा महाप्रसाद आहे. मस्तपैकी आता आमचं जेवण वगैरे झाले. खूप मस्त जेवण होता. तर आता दर्शन घ्यायला चाललो आम्ही. खूप गर्दी आहे दर्शनाला, म्हणून आता आम्ही मुख दर्शन घेणार आहोत. बघा, ही जी लाईन आहे ना, ही मेन दर्शनला आहे आणि ही जी लाईन आहे आता आम्ही चाललो ही मुख दर्शनला आहे. बघू शकता तुम्ही. तर हा बघा मंदिर मित्रांनो. आता आम्ही मुख दर्शन घेतलं, तुम्ही जसं काही बघितलं. आता बसल्यावर जरासं आम्ही, लय मोठी लाईन आहे हे बघा दर्शनाला, मेन दर्शनाला 3-3.5 तास जातील. आता आम्ही निघलोय शेगावशी आणि आता चाललोय शिर्डीला. मित्रांनो, आता जिथं आम्ही होतो ना तिथून 50 किलोमीटरवर समृद्धी महामार्ग होता. तर आता आम्ही समृद्धी महामार्गावर आहोत, बघू शकता तुम्ही. आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आहोत आपण शिर्डीला. काल शिर्डीला वस्ती केली, शेगावशी आलो ना तसंच शिर्डीला रूम घेतली आणि वस्ती केली. तर आता आपण जाणार आहोत दर्शनाला. तर मस्तपैकी दर्शन घेऊ, कारण की आता वाजले 7, जास्त गर्दी नसेल बहुतेक. बघूया कसं काय आहे. आता सगळी निघतील मंडळी, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू आपल्या ब्लॉगसोबत. ज्याही पण सबस्क्राईब नसेल केला त्याही लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर चला जाऊया मित्रांनो. आता आम्ही पोचलोय गेट जवळ. बघू शकता इकडे 5 नंबर गेट आहे ना, इकडे 4 नंबर गेट. समोर दिसतंय मंदिर, तुम्ही बघू शकता. तर चला लाईनीला राहू, कारण तुम्हाला दाखवतो. आता मोबाईल बहुतेक लॉकरमध्ये ठेवायला लागेल. मोबाईल इथं ठेवू आपण, कारण की आतमध्ये ना अलाउड नाही. ओम साईराम मित्रांनो. तर आमचा फायनली दर्शन झालेलं आहे. आम्हाला 15 मिनिटांत दर्शन झाला, कारण की गर्दी नव्हती जास्ती, म्हणून आमचा पटक्यान दर्शन झाला. तर आता प्रसाद बिसाद घेतो मस्तपैकी आणि आपली पब्लिक अजून मागं आहे, त्यांना जरासं थांबायला लागेल. मग बघू पुढचा प्रवास काय येतो. कंटिन्यू आपल्या असेच ब्लॉगमध्ये. आवडत असेल ब्लॉग तर नक्कीच लाईक करा. काय?
मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेऊन आलोय आणि बसलोय आता इथं. कसं वाटलं आता तुला?
मस्त, एकदम आनंद वाटला.
तर निघू इथून ना.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.